नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पंतप्रधान आवास योजनेची लिस्ट आलेली आहे. घरकुलची 2024-25ची यादी इथं जाहीर झालेली आहे. ह्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही कसं चेक करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असला तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि इथं टाईप करायचं आहे PMAYG.nic.in. ह्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून पण तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकतात. वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला वरी कॅन्सलचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचे. कॅन्सल केल्याच्या नंतर इथं तुम्हाला 3 लाईनवरती क्लिक करायचे आणि 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. आवास सॉफ्ट म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे आणि एचमध्ये तुम्हाला बेनिफिशियरी डिटेल्सवर क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला तुमचं राज्य सिलेक्ट करायचे. इथं आपण महाराष्ट्र सिलेक्ट करू. महाराष्ट्र सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात ते इथं निवडून घ्या आणि खाली इथं नंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे आणि खाली शेवटी तुम्हाला इथं तुमचं कोणचं गाव आहे ते इथं सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्याच्या नंतर 2024-25 वर्ष दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला कोणची योजना आहे ती इथं सिलेक्ट करायची. आपली आहे पंतप्रधान आवास योजना, 1 नंबरलाच आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि इथं एक सोपं गणित विचारलं जाईल. गणिताचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचे. खाली तुम्हाला इथं डाउनलोड PDF, ही डाउनलोड PDF केली तर तुम्ही इथून मोबाईलवरती ऑफलाईन पण पाहू शकतात आणि अशी ऑनलाईन यादीसुद्धा तुमच्यासमोर येईल. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.